पंधरा झिरो. काय सांगितलं मामा याची?
वाव एक चाळीस.
काय म्हणाले? एक चाळीस म्हणाले का? आदत असते.
दोन दोन दात.
दोन दोन झाले का? आपलं सुनेगाव साळेचे.
कोणचं गाव? हम्म, बघ बघ.
आपलं गाव कोणते ते मामा?
शिवाजीनगर.
शिवाजीनगरचे आहेत का?
हां.
बरं बरं. गोरे मस्त दिसेल मामा.
हम्म, टाक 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 टाक. हा समजे.
कामाला इमाला चालू असेल सांगा.
हे बैलगाडी लावताला लावून देऊ.
लावून द्यायचे.
हां.
मारेबाची आपली गॅरंटी राहिली सगळी.
हो.
आपला नाव नंबर काय मामा?
हं.
नाव नंबर आपला?
नाव नंबर
हां,
म- रमेश ब-
नाव नंबर काय? भगवान अं, रमेश अं, भगवान राठोड.
मोबाईल.
रोकडेवाडी.
रोकडेवाडीचे का? एक बदलला काय त्याच्यातला?
नाही, तेच आहे.
तेच आहेत का? कसे दाताला?
दाताला चार चार.
चार चार आहेत का? बरं, काय फेसबुकला याला दाखले होते का?
नाही.
नाही. कामाला कसे कसे हाणायचे कामाला?
कामाला हुबाटे. हो.
गॅरंटी दिली जाते. बरोबर. मारत गिरत नाहीत ना काय?
नाही नाही.
किमतीला काय म्हणायला याची?
किमतीला एक साठ.
एक साठ. कसे कामाला हाणायचे? तर बघा मित्रांनो, काळ्या बांड्या कलरमध्ये देवणीमध्ये जोड आहे मित्रांनो. रोकडेवाडीचा मित्रांनो, एकदम आकर्षक जोड आहे. काळा बांडा देवणीमध्ये, दाताला चार चार दात आहेत. किमतीला एक साठ सांगायलेत. व्यवहारात आलं काही कमी रमी. आपला नाव नंबर काय बाय?
ऐंशी दहा चौदा नव्याण्णव एक्याऐंशी.
ऐंशी दहा चौदा नव्याण्णव एक्क्याऐंशी. ठीक आहे.
ते आपलं बोलणं सगळं अंग पातळ आहे ती.
जातो बसतो. हरवले ना.
काय भानगड आली? नाही, बरोबर आहे तुमचं.
ही सास आहेत काय दाताला? कामाला गिमाला कसे लावायचे?
कशी लाव कशी लावायची?
किमतीला काय आहे?
एक साठ.
एक साठ. द्या घ्यायला काय होते?
देऊत कमी रम काहीतरी.
कमी रमी करून देऊ. काय बाकी बटा नाही?
कायच बटन.
माऱ्या गिऱ्या गुऱ्या
कायच नाही, काय सगळे घरी.
सगळे गरीब. बघून घ्या मित्रांनो, बालाजी पांढरे, गाव मसनारवाडी येथील यांची सहा सात आठ गोरे दावणीला आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. किमतीला एक लाख साठ हजार आहेत मित्रांनो. व्यवहार त्याला कमी रमी. माऱ्या बाशा गुऱ्या पूर्ण गॅरंटी दिली जाईल मित्रांनो, बघून घ्या. आकर्षक शौर्या कलरमध्ये आहेत मित्रांनो. आपला नाव नंबर?
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस शेहेचाळीस.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस शेहेचाळीस. ठीक आहे. तर मित्रांनो, असा त्यांचा नंबर आहे, ज्याला कोणाला घ्यायचा असेल त्यांनी नक्की कॉल करा. आकर्षक मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो, कोणत्या कामाला लावून घ्या, गॅरंटी दिली जाईल.
बसलेले.
हे जे काय सांगितले बैलाचे?
त्या जोडीची एकवीस.
दात्याला आलेले का?
दाताला आता आले.
हे कसे?
हे पुढची आदत आहे.
आदत आहे का? किमतीला काय आहे?
त्याची एक पाच.
एक पाच. हे समोरचे?
समोरची पंच्याण्णव.
दाताला कसे?
दाताला चार चार.
चार चार आहेत. आणि हे समोरचे?
पोर धरा.
हे इतके आपले आहेत का? हे हे सहा आपले आहेत.
हा हा हे
आपला नाव नंबर काय?
हा
नाव नंबर आपला?
नव्याण्णव एकवीस वीस अकरा छत्तीस.
नव्याण्णव एकवीस वीस अकरा छत्तीस. ठीक आहे. तर मित्रांनो, हे सहा बैल यांचे आहेत मित्रांनो. पलीकडे दुसऱ्याची दावण बघून घ्या मित्रांनो, आकर्षक जोड आहे इथं.
भाव झाला का नाही?
बोला.
ठीक आहे, भाव दिना म्हणलं.
तर बघा मित्रांनो, हे पूर्ण दावण व्यापाऱ्याची मित्रांनो बघू शकता. पूर्ण लॉट आहे मित्रांनो त्या दावणीचा. काय किमतीच्या त्या जोड्या? काय किमतीच्या जोड्या?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार. याची बी पंच्याहत्तर.
यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. पलीकडेची?
बहात्तर.
पूर्ण दाताला आलेले आहेत का?
दाताला आले.
आणि हे सिंगल?
कोणतं?
हे बावन्न.
हे ते बावन्न.
दाताला?
दाताला आलं.
हे मोठे?
मोठे इकले.
केवढ्याला दिले?
हे पंच्याण्णवला.
पंच्याण्णव. पलीकडे?
पलीकडे विकले.
पलीकडे इकले काय?
विकले.
अरे इतके राहिलेत आपले.
हा
आपला नाव नंबर काय?
हा मग तुम कुरेशी पालम.
नाव नंबर आपला? मग मगदुम कुरेशी पालम. Mobile number?
नव्याण्णव एकवीस एकवीस शहाण्णव झिरो आठ.
व्यवहारात होईन कमी रे मी.
हो.
काय म्हणालो या गोऱ्याचे?
जोडीचे
हा,
जोडीचे ऐंशी हजार.
अं, दाताला कशी मा आदत आहे का? आपलं गाव कोणतं आहे?
कोणीतरी वाडी राणी सारगाव.
राणे सर. गरीब वासर आहेत ना? गरीब आहेत ना?
गरीब म्हणजे लेकरांना धरा, बाईना धरा, कुणी धरा ना, जा की तुम्ही बडी.
मारणार नाही, खात्री सगळी.
सगळी खात्री.
बर बर.
बघा धरून.
तर बघा मित्रांनो, एकदम चपळ असे वासर आहेत मित्रांनो, आदतमध्ये इथं बघून घ्या.
त्याचे एकाचे काय म्हणाला?
लाल बांड्यामध्ये आहेत मित्रांनो.
एकाचेच का? हा नाही म्हणा, एकाचे हो.
लय म्हणा काय सोऱ्या, तुम्ही का मागितले का म्हणले म्हणजे काय तेवढेच तुम्ही मग हे केले का? बघायचं बरं कोणी बघायचं.
नाव नंबर काय आहे बाय आपला?
हा
नाव नंबर आपला, नाव नंबर तुमचा, Mobile number.
यादव कुंडगीर. सत्याहत्तर एकोणीस ऐंशी पासष्ट चोपन्न.
हम्म ह्याचे काय सांगायले?
काय म्हणला?
पंच्याहत्तर. किती दीड दीड दोन दोन वर्षाचे असतील?
दीड वर्षाचे.
बरं बरं. काय झुपायला गिपायला कायला
हा झोपलेले.
झुपलेले आहेत का? बरं. काय मारत गिरत नाही ना काही?
काहीच नाही, काय केलं.
बरं बरं ठीक. सर तुमचे ते काय म्हणायला पाहिजे?
हो. एक पाच.
एक पाच सांगितले का? दाताला कसे आहेत?
एक चौसा एक सहा आहे.
सहा दात चार दात आहेत का? आपलं गाव कोणतं आहे ते?
अकोले.
अकोलीचे आहेत का? कामाला की मला चांगले असते का?
हो.
मारत गिरत नाहीत ना?
नाही.
आपला नाव नंबर काय?
कैलास पोले.
Mobile number?
नव्याण्णव एकवीस छप्पन तीस बावीस.
नव्याण्णव एकवीस छप्पन तीस बावीस.
घाबरू नका तुम्ही, बैल लय गिराईक तडीपार आले, जाऊ द्या त्याला. लहान लेकरासारखे बैल मागायचे. इकडे इकडे इकडे. हे, हे, हे. ये.
जातीन महादुबावरी गाडीवर.
हा. कोण द्यायला आपल्याला द्यायला नाहीत ना पहिले कोणा पंधराला सोळाला मागायला.
एक बैल सत्तर पंचावन्न सत्तर बहात्तर नाही काय त्यामध्ये एकच आहे.
हा?
कसे दाताला?
दाताला सास आहेत.
सहा आहेत का?
हम्म.
नाही वन.
त्याला आपण म्हणलो तर काय एक पंचवीसला नाही म्हणलं, काय चुकलंय आपलं?
नाही का?
रुपयावर बैल द्यायचे आपल्याला काय ह्याच्यावर द्यायचे थोडस आहे.
सहा सहा आहेत दाताला.
हम्म.
हे कसे दाताला?
ही दाताला सास आहेत.
सहा आलेले आहेत का?
ही दाताला एक सात.
याची काय म्हणाली?
तिची एक चाळीस.
एक चाळीस. पलीकडं का सिंगल आहे का लाल?
सिंगल आहे.
ते कसं आहे दाताला?
ती दाताला आलाय.
कोणाचे तू?
आपले ते एक ऐंशी.
काय म्हणाले पाहिजे? एक ऐंशी सांगितलं का? दाती कसे?
दोन दात, सहा दात.
सहा दात आहे. हे चार असेल का? हे बी सात आहे. चार चार आहे का?
चार आहे.
आपलं गाव कोणतं आहे ते?
दिग्रस.
डिग्रसचे आहेत का? हे पलीकडे आपल्या हे दोनच आहेत. हे दोनच आहेत का? तर बघा मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये किमतीला एक ऐंशी सांगायले. गाव डिग्रस. चांगले वासरे आहेत मित्र. आपला नाव नंबर काय सर? आपला नाव नंबर,
शेख अहमद शेख महबूब.
Mobile number?
नव्वद अकरा डबल चार अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी.
हा. अशा क्वालिटीचे आपल्यापाशी बारा हमखास राहतात बरोबर.
हो.
व्यवहार आले होऊन कधी कमी राहील. कधी आपल्यापाशी असे भेटतात अशा कलरमध्ये तयारीमध्ये असू द्या एवढ्या हायटीला बारा वीस राहते का?
बारा मिश्रा राहतात.
काय सांगितलं जे
अजी याची एक पंधरा हो.
एक महिना दाताला आदत आहेत ना?
आता त्याला आदत आहेत.
अंडीला का अंडी केली?
अंडे मारलेत, आताच मारलेत.
अंडी मारले मारले मारले.
हो, अंडे मारलेत. अहो त्याला लावून.
अवताला लावून घ्यायचे.
हो.
ते बघा मित्रांनो, आदतमध्ये तर कामाला की मला पूर्ण लावून दिलेले एक पंधरा सांगितले. आधी या जांभळ्याचे काय म्हणाले?
किती दिले दाजी?
कितीला दिला जे?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच. हे सिंगल आपला का?
हा, सिंगल आपला.
याची काय म्हणाले?
त्याचे प सत्तर.
सत्तर. दाताला कसं आहे?
दोन आहे.
दोन दात झाले आपले मग.
हो.
आपला नाव नंबर काय?
वैजनाथ नामदेव बोंडारे, गाव आडगाव.
Mobile number?
सत्याहत्तर वीस एक्क्याऐंशी त्रेपन्न चौवेचाळीस.